राज्यात गेल्या दोन दिवसांपासून पुणे, पिंपरी चिंचवडसह विविध भागात मुसळधार पाऊस सुरू असून जिल्ह्यात काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. धरण क्षेत्र परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मुळा-मुठा आणि भीमा नदीवरील अनेक बंधारे पाण्याखाली गेले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काही गावांचा संपर्क देखील तुटला आहे. मुळशी पाणलोट धरणातून सव्वीस हजार अठ्ठेचाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पवना धरणातून एकूण पाच हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग पवना नदीत करण्यात आला आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यामधून मुठा नदीमध्ये पंचेचाळीस हजार क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भामा आसखेड प्रकल्पातून भामा नदीपात्रात तीन हजार शहाऐंशी क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येत आहे. तर वरसगाव धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात दहा हजार एकशे दोन क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला आहे. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये नदीपात्राच्या जवळ राहणाऱ्या वस्त्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे इथं एन डी आर एफ आणि लष्कराची तुकडी तैनात करण्यात आली आहे. इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. एकतानगर आणि परिसरातही पुणे आणि P M R D A अग्निशमन दलाकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. तर काही भागात पाणी साचल्यामुळे इमारत अडक इमारतीत अडकलेल्या नागरिकांची देखील सुटका करण्यात आली. पुण्याची पूरपरिस्थिती पाहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पुण्याचा दौरा करणार आहेत.